नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे अजिंठा बुलढाणा राज्यमार्गावर मादणीजवळ कार व पिकअपची समोरासमोर धडक होऊन कार चालक किरकोळ जखमी झाल्याची घटना 25 गुरुवार रोजी 10 वाजण्याच्या सुमारास घडली. यामध्ये दोन्ही वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. बुलढाणाहून शिवनाकडे MH 20 CH 8200 कार शिवनाकडे येत होती. त्याच दरम्यान शिवनाकडून पिकअप MH 20 GC 0095 बुलढाणाकडे जात होती. त्याची समोरासमोर धडक झाली. सोयगाव येथील कॉलेजचे प्रोफेसर पडघन सर आपल्या कारने बुलढाणाहून कॉलेजकडे जात असताना मादनीजवळ अनवा येथील पिकअप बुलढाणाकडे जात असताना दोन्ही वाहनांची समोरासमोर धडक झाली. वेळेवर एअरबॅग उघडल्याने कार चालक पडघण सर बालबाल वाचले. किरकोळ जखमी झाल्याने त्यांनी शिवणा येथील खाजगी रुग्णालयात उपचार केले. मात्र पिकअप चालक शुभम साळवे, ऋषिकेश हिवाळे दोन्ही राहणार जळगाव सपकाळ, तालुका भोकरदन पिकअप सोडून पसार झाले.